यंदाची ही दिवाळी तुमच्यासाठी काय घेऊन आली आहे बरं? धनलाभाचे काही योग आहेत का? का खर्चच होणार आहे फक्त? काही अनपेक्षित आनंदाच्या बातम्या मिळणार आहेत का? की आहे तसंच चालणार आहे? याबद्दल तुम्हाला जाणून घ्यायचं आहे तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. ज्योतिष अभ्यासक कौस्तुभ ताम्हणे यांच्या लेखणीतून आपण जाणून घेणार आहोत यंदाच्या दिवाळीतलं राशी भविष्य. चला तर मग सुरुवात करूया. तसं पाहिलं तर लक्ष्मीनारायणाच्या कृपेने यंदाची ही दिवाळी 12ही राशींसाठी सौभाग्याची भेट घेऊन येते बरं का. पण तरीसुद्धा काही संमिश्र घटना किंवा घडामोडी अशा घडतात ना की मनाविरुद्ध असतात आणि मग अशा वेळी सणासुदीचा आनंद उगाचच खराब होतो, बरोबर की नाही? असं घडू नये यासाठी नक्की कोणत्या राशीने कोणती उपासना करायला हवी जेणेकरून सणाचा आनंद मनमुराद लुटता येणार आहे हे सुद्धा आपण बघणार आहोत. सुरुवात करूया मेष राशीपासून. मेष राशीसाठी ही दिवाळी संयम आणि यशाचं नवं पर्व घेऊन येईल. तुमच्या महत्वाकांक्षा आणि भावनांमध्ये उत्तम समन्वय साधल्याने कार्यक्षेत्रात मोठी प्रगती होईल. भागीदारीत आणि प्रेमसंबंधात परिपक्वता येईल, ज्यामुळे नातेसंबंध अधिक दृढ होतील. कुटुंबात शांती आणि सद्भावना राहील. शांत मनाने पुढे जाल तर यश नक्कीच तुमचं आहे. वृषभ रास. वृषभ राशीसाठी ही दिवाळी सर्जनशीलता आणि समृद्धीचा योग घेऊन येते आहे. तुमच्या कामात विशेष आकर्षण आणि कृपा दिसून येईल, ज्यामुळे तुमचे अडथळे दूर होतील. आर्थिक लाभ आकर्षित होतील आणि संप्रेषण कौशल्य सुधारतील. वैवाहिक जीवनात आणि प्रेमात उत्तम समजूतदारपणा राहील. दैवी कृपेनुसार करिअरमध्ये सुद्धा स्थिर प्रगती दिसेल. आता वळूया मिथुन राशीकडे. मिथुन राशीसाठी घरात शांतता आणि आनंदाचं वातावरण ही दिवाळी घेऊन येते, ज्यामुळे कुटुंबात कौटुंबिक संबंध जे आहेत ते अधिक मजबूत होतील. गुरुच्या कृपेने तुमच्या संपत्तीत आणि आर्थिक स्थैर्यात सुद्धा वाढ होऊ शकते. जुन्या समस्या आहेत का काही, त्या सुद्धा मिटू शकतात. प्रेमसंबंधात रोमॅन्स आणि उत्साह परत येणार आहे. तुमच्या बोलण्यात गोडवा ठेवल्यास त्याचा मोठा सकारात्मक परिणाम तुम्हाला या दिवाळीमध्ये मिळू शकतो. आता वळूया कर्क राशीकडे. कर्क राशीवर या दिवाळीत गुरुचा आशीर्वाद राहील, ज्यामुळे जीवनात सर्वच क्षेत्रात प्रगती होईल. तुमच्या भावनिक संतुलनातून तुम्हाला मोठी शक्ती मिळेल आणि आरोग्याच्या समस्याही दूर होतील. करिअरमध्ये नवीन आणि उज्ज्वल संधी प्राप्त होतील. विवाह आणि प्रेमसंबंधात स्नेह वाढून सुख शांती नांदेल. सिंहरास. सिंह राशीसाठी ही दिवाळी नेतृत्व आणि सन्मानाने भरलेली असेल. तुमचं नशीब चमकेल आणि उत्पन्नाचं साधन सुद्धा नवीन एखादं निर्माण होऊ शकतं, ज्यामुळे आर्थिक बाजू भक्कम होईल. मनातील जुन्या दुःखांवर मलमपट्टी होऊन मानसिक शांती मिळेल. करिअरमध्ये यश आणि संबंधांमध्ये गोडवा येईल. विनम्रता ठेवल्यास माता लक्ष्मीच्या कृपेचा अनुभव तुम्हाला नक्कीच येईल.
कन्या रास. कन्या राशीसाठी ही दिवाळी स्पष्टता आणि भाग्याची नवी सुरुवात करेल. शुक्रामुळे तुमचं व्यक्तिमत्व प्रभावी होईल. मित्रमंडळींकडून मोठं सहकार्य आणि नवीन व्यावसायिक संधी मिळतील. तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि पैशाचा प्रवाह सुद्धा सुधारेल. नात्यांमध्ये प्रामाणिकपणा फुलून येईल. तूळ रास. तूळ राशीला या काळात सूर्य आणि गुरुचा मोठा आधार मिळेल बरं का, ज्यामुळे काय होणार आहे, तुमचं करिअर उंचावणार आहे. तुमच्या मेहनतीला मान्यता आणि सन्मान मिळेल. व्यावसायिक वाढीसाठी आशीर्वाद प्राप्त होतील. नात्यांमध्ये सखोलता आणि जीवनात उत्तम समतोल साधला जाईल. तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही यशाचं प्रतीक बनाल. पुढची रास आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीसाठी हा काळ गहन आध्यात्मिक शांतता घेऊन येईल. गुरुमुळे तुमची श्रद्धा वाढेल आणि नशीब तुम्हाला साथ देईल. चांगल्या आणि सकारात्मक मित्रांचं सहकार्य लाभेल. क्षमावृत्तीमुळे जुने संबंध सुधारतील आणि मनाला मोठी शांती मिळेल. तुमच्या जीवनात नवीन ऊर्जा आणि आनंद हा काळ तुम्हाला देऊन जाईल. धनुरास. धनुराशीसाठी ही दिवाळी ज्ञान आणि कार्यक्षेत्रात उंची गाठण्याची संधी देईल. तुमची प्रतिष्ठा वाढेल आणि सामाजिक संबंधांचं जाळं विस्तारेल. प्रेमसंबंधात शांतता आणि स्थैर्य राहील. त्याचबरोबर आरोग्याच्या समस्या देखील सुटतील. तुमच्या प्रामाणिकपणाला यश मिळेल आणि समृद्धीचा मार्ग खुला होईल. आता वळूया मकर राशीकडे. मकर राशीसाठी ही दिवाळी स्थिर आणि शिस्तबद्ध वाढीचा काळ म्हणावा लागेल. गुरुमुळे विवाह आणि व्यावसायिक भागीदारीत मोठा आशीर्वाद मिळेल. तुमच्या करिअरमध्ये यश आणि स्थिरता येईल. शिस्तबद्ध प्रयत्नांमुळे तुम्हाला सन्मान आणि उत्तम आरोग्य मिळेल. शिस्त हाच तुमच्या यशाचा मुख्य आधार आहे, हे मकर राशीच्या लोकांनी विसरता कामा नये. कुंभरास. कुंभ राशीसाठी जीवनात शांतता आणि सकारात्मक बदल घडेल. शुक्रामुळे तुमचं आर्थिक नियोजन सुधारेल. भावनिक सुरक्षितता वाढेल. गुरुच्या कृपेमुळे आरोग्य चांगलं राहील आणि दैनंदिन कामात प्रगती होईल. प्रवास किंवा शिक्षणातून मोठे लाभ मिळतील. नात्यांमध्ये परिपक्वता येईल. मीन रास. मीन राशीसाठी हा काळ काय घेऊन आलाय? प्रेम, श्रद्धा आणि आंतरिक आनंदाने भरलेला काळ. तुमचा स्वामी गुरु उच्चस्थानी असल्यामुळे जीवनात दैवी कृपा मिळेल. संबंधांमध्ये उबदारपणा जाणवेल. भावनिक संतुलन मजबूत होईल. करिअरमध्ये अपेक्षित सुधारणा होतील आणि सर्जनशीलता वाढेल. तुम्ही आता दैवी कृपेने मार्गदर्शन मिळवत आहात. मित्रांनो, नक्की कोणत्या राशीसाठी ही दिवाळी कशी जाणार आहे ते आपण अगदी थोडक्यात जाणून घेतलं. पण यंदाच्या दिवाळीमध्ये लक्ष्मीपूजन कसं करावं, वसुबारसची पूजा कशी करावी, धनत्रयोदशीची पूजा कशी करावी, हे जर तुम्हाला सविस्तर जाणून घ्यायचं असेल तर त्या संदर्भातले व्हिडिओ आपल्या lokmat bhakti चॅनलवर आहेत. ते व्हिडिओ तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळतील. त्यामध्ये पूजा करून दाखवलेले आहेत. ते व्हिडिओसुद्धा नक्की बघा. दिवाळीच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmat bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.